शहापूर शिवसेना पक्षात प्रवेशाचा धडाका, भातसाई अंबर्जे गावातील अनेक कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली असून राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले. शहापूर विधानसभा निवडणुकीतही महायुतीचे आमदार विजयी झाले असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन शहापूर तालुक्यातील गावागावातील कार्यकर्ते आता शहापूर शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. आज देखील जिल्हाप्रमुख मारुती दिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका प्रमुख प्रकाश वें तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या नेतृत्वाखाली राम गोतरणे यांच्या पुढाकाराने भातसाई अंबर्जे गावातील उबाठा शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राजेंद्र जाधव यांच्यासह दिगंबर दलवी, हरेश जाधव, जयेश गोतरणे, कपिल जाधव, प्रकाश शिंगोले, प्रशांत गोरे, सचिन जाधव, अनिकेत पळटोले, राकेश जाधव, विनोद गोतरणे, राम गोतरणे, रवींद्र गोतरणे, सूरज गोतरणे, भास्कर गोतरणे अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात केला जाहीर प्रवेश. यावेळी दिनेश जाधव यांचे शाखा प्रमुख दिगंबर दळवी, उपशाखा प्रमुख जयेश गोतरणे, उपशाखा प्रमुख हरेश जाधव सचिवपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. दोन दिवसांपूर्वी देखील आसनगाव टेंबरे गावातील कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला होता. यापुढेही हजारो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होणार असल्याचे संकेत जिल्हाप्रमुख मारुती दिरडे यांनी यावेळी दिले. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी वामन गायकर, निलेश भांडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्ताच्या निवडणुका विधानसभेच्या पार पडल्यानंतर आपण बघितलं असेल, दुसऱ्या दिवसापासून या शहापूरमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेशाचा ओघ लागलेला आहे. माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय दोन अडीच वर्षामध्ये जो काम केलेलं आहे त्याच्यामध्ये त्या कामाला प्रेरित होऊन गोरगरिबापासून तर अगदी मोलमजुरी, शेतकरी हे सगळ्या लोकांना त्यांनी ज्या केलेल्या कामांमध्ये प्रत्येकाला समान मिळते. आता जे तुम्ही बघितल्यानंतर लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही तर एवढी गावागावात प्रत्येक गावागावात नाही घराघरांत पोहोचलेली आहे. आणि त्याचा परिणाम तर प्रत्येक बहिणीला असं वाटतं की माझा भाऊ माझा सक्का भाऊ नसेल तर एकनाथ शिंदे साहेबच माझे सख्खे भाऊ आहेत. ते सख्या भावा एवढं प्रेम करणारे ह्या सगळ्या माता बहिणी त्यांच्या मागे उभ्या आहेत. आणि गोरगरिबाला आता तुम्हाला माहीत असेल, साहेबांनी जी काय हॉस्पिटल सुरू केलेली आहेत त्याच्यामध्ये पाच लाखापर्यंत मोफत त्यांना आरोग्य सुविधा मिळते. एक रुपयामध्ये पीक विमा असेल. आमचा रामसारखा माणूस एक साडेसात एच पीचा काम हे साडेसात एच पीच्या मोटरवर भाजीपाला करतोय, त्यांना जे काय हजारोने बिल यायचं ते सुद्धा आता पूर्ण माफ केलेलं आहे. साडेसात एच पीपर्यंत पॉवर राम आपल्याला माफ केले साहेबांनी. अशा अनेक योजना ह्या गोरगरिबांना पोहोचलेल्या आहेत. आणि त्याचा आमच्यासमोर भगवा आणि भगवा बोलांचा धनुष्यबाण हीच आमची ओळख आहे. ते प्रथम बघितलात का फक्त आणि फक्त शिवसेनेमध्येच हे सगळे प्रवेश सुरू आहेत. हे ते सुरुवात आहे. भातसाई असेल, आता आपला अंबरचा असेल, तुमचं टेंबरे असेल, दैवले असेल, ठिळा असेल, आसनगाव असेल, अशा अनेक गावात होऊ लागलेत. हे तुम्हाला सांगतो, हे तर फक्त नाममात्र आहे, परंतु खरी आता जो प्रवेशाचा प्रवेश होईल तो दिग्गज नेते शहापूर तालुक्यामधले, म्हणजे तुम्हाला मी सांगत नाही, पण हजारोच्या संख्येने कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये माननीय मुख्यमंत्री आताचे जे काय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर प्रेरित होऊन त्यांना सगळ्यांना विश्वास आहे की आमचा कोणतरी एक आम्हाला कुटुंब प्रमुख आहे आणि ते म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. कारण दिघे साहेब म्हणजे तालमी घडलेला हा माणूस आहे, म्हणून सगळ्यांचा विश्वास आहे. दिघे साहेबांनी सगळ्यांना जसा प्रेम दिला त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री साहेब सर्वांना प्रेम देतात आणि यापुढे हजारो संख्येने हा शहापूर तालुका पूर्ण एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभा राहील आणि ह्या शहापूर तालुका संपूर्ण तालुका हा भगवामय गेल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला आज खात्री आहे. तुम्हाला अजूनच महिना दोन महिन्याच्या आत दिसेल तर शहापूरचा पूर्ण तालुका हा भगवामय झालेला असेल.